नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचं पन्ह. चैत्र महिना आहे आणि त्याच्यामध्ये विशेष असतं ते आपले आंबेडाळ आणि हे कैरीचं पन्ह. तर हे कैरीचं पन्ह जे आहे ते बनवायला अत्यंत सोपं आहे, लवकर बनतं आणि उन्हाळ्यासाठी आपल्याला एक उत्तम पेय म्हणून पर्याय आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण जास्त करून गूळ वापरतो. तर आपण ते कसं बनवायचं आता आपण ते पाहूया. तर पन्ह बनवण्यासाठी आपण बघा इथे 2 कैरी घेतल्या. इथे आपण वेलची पावडर घेतली 1 चमचा, मीठ घेतलंय आपण 1 चमचा, तुम्ही चवीनुसार वापरला तरी चालेल पण 1 चमचा पुरेसा आहे. इथे आपण गूळ घेतलाय, हा आपण किसून गूळ घेणार आहे. आपला हा आपल्याला हे जे कैरी आहे आपली, आंबे आहेत आपले हे, ते आपल्याला उकडून घ्यायचे. उकडल्यानंतर जो आपला गर निघणार आहे त्या क्वांटिटी जेवढा गर निघेल तेवढा आपल्याला हा गूळ वापरायचा आहे. त्याच्यामुळे आपण इथे आधी घेऊन ठेवलाय, तो आपण किसून घेणार आहोत आणि नंतर आपण त्याचं प्रमाण बघू किती गर निघतो त्या प्रमाणात आपल्याला हा गूळ वापरायचा आपल्याला. तर आता आपण इथे कुकरचं भांड घेतलंय बघा इथे, आणि आपल्याला ह्या कैरी अशा ह्याच्यामध्ये ठेवून हे बघा अशा ह्या उकडून घ्यायच्यात आपल्याला. जास्त नाही, आपल्याला तुम्हाला एक साधारण एक शिट्टी होईपर्यंत तुम्ही हे उकडून घेऊ शकता, जास्त हे नाही करायचं आपल्याला. आपण ह्या कुकर आता शिजवायला आपण ठेवूया कैरी. तर आपण कुकर आता आपले कैरी शिजायला ठेवल्यात आपण, तोपर्यंत आपण हा गूळ किसून घेऊया. गुठळ्या किंवा त्याचे हे आहेत ना, गूळ आपला अखंड राहू नये मध्ये मध्ये, हे बघा हे असे कण राहू शकतात ना, म्हणून आपण किसून घेतोय. तुम्ही डायरेक्ट मिक्सरला तसा लावलात तरी सुद्धा चालेल. त्या पद्धतीने आपण आधी गूळ किसून घेऊया सगळा. तर हे बघा आपले आंबे उकडून तयार आहेत. हे बघा एवढेच आपण उकडायचे, बघा जास्त आपलं बोट आत जात नाही, एवढाच आपण आंबा उकडून घेतलाय. तुम्ही फक्त कैरीची साल काढून त्याचे काप करून घेतले आणि पातेल्यामध्ये जर थोडं पाणी घालून जरी उकडून, तुम्ही थोडं पाणी घालून जर उकडून जरी घेतलं तर ते सुद्धा चांगलं लागतं. आपण ही सोपी पद्धत म्हणून मी तुम्हाला हे उकडून दाखवले एवढंच. आता ह्याचे आपल्याला काय करायचं आहे, एक तर तुम्ही असं हे करा, थोडा गार झाल्यानंतर आंबा असा हे करून घ्यायचा, जसं आपण आमरस करतो त्या पद्धतीने तरी गर काढून घ्या, नाहीतर सरळ ह्याची हे बघा अशी सरळ आहे ना, तुम्ही साल काढून घ्या. पण कधी कधी काय असतं माहितीये, सालीला असा गर जाऊ शकतो, त्यामुळे थंड झाली, हा जरा गरम आहे, हे ना, हे असं तुम्ही सालीचं पण हे असं या पद्धतीने असं हे बघा, असा गर ना असा हा काढून घ्या तुम्ही. आता आपण हा सगळा आधी गर आहे ना तो व्यवस्थित काढून घेऊया, मग बघू आपण किती होतोय तो. तर हे बघा, असा चमचा घ्या, ही जी साल आहे त्याचा तुम्ही असा या पद्धतीने हे बघा असा गर काढून घेऊ शकता. म्हणजे कसं तो वाया जाणार नाही. तुम्ही असं हे बघा असं घेतलात गर काढून तरी चालेल. आणि जो हे असे आपण साल काढून घेतले तर इथून असा हा असा अलगद आरामात असे कोळी साईडला होऊन ह्या गर निघतो बघा, असा काढून घ्या तुम्ही सगळा. तर हा बघा आपण हा सगळा पल्प काढून घेतलाय. आता आपण काय करूया, हा एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल की हा किती झालाय. ह्याच प्लेटमध्ये आपल्याला ते परत मिक्स करायला घ्यायचंय आपण मोजण्यासाठी म्हणून. हे बघा हा आता किती आहे, एक बाउल आपलं किंवा एक कप म्हणा हा आपला पल्प आहे. तर त्यासाठी बघा आपण इथे बरोबर 1 कप गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. हे बघा मी हीच प्लेट घेतली आहे पुन्हा. तर आता परत आपण हा पल्प या प्लेटमध्ये काढून घेतोय. त्याच्यामध्ये बघा हा आपण गूळ घालतोय. आता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही काय करू शकता, जर गूळ किसायचा नसेल तुम्हाला तर हे मिक्सरला सुद्धा लावू शकता तुम्ही, झटपट होतं. मिक्सरला लावून अगदी लवकर होईल का. फक्त काय होतं काही वेळेला त्याचा कलर बदलतो, ह्या पन्ह्याचा लालसर असा कलर येतो त्याला मिक्सरला लावल्यामुळे. म्हणून शक्यतो असं तुम्ही ना व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्या. खरं तर मिक्सरला पटकन होईल, जास्त वेळ लागू नये त्यासाठीच आपण गूळ कसा किसून घेतलेला आहे बघा. आता हे सगळं असं जरा एक 5 मिनिटं तुम्ही असं छान मिक्स करून घ्यायचं, किंवा मिक्सरला हे असंच आता हे असं मिक्स केल्यानंतर एक पल्स मोडवर जर तुम्ही फिरवलं तरी सुद्धा चालेल, मग काय कलर बदलण्याचा ह्याचा प्रश्न येणार नाहीये. तर इथे आपण हे बघा 1 चमचा आपला वेलची पावडर आहे ती आपण टाकले. वेलची तुम्ही प्रमाणातच टाका, कितीही चांगली असली वेलची तरी त्याचा अति फ्लेवर त्याचा चांगला लागत नाही, ती प्रमाणामध्येच चांगली लागते. त्याचा तेवढाच जितकी तुम्ही आपल्याला आवश्यक आहे तेवढीच टाका. आता आपण मीठ टाकतो ह्याच्यात. हे आपण 1 चमचा घेतलाय, छोटा चमचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा एकदा हे सगळं मिक्स झालं की थोडीशी टेस्ट करून बघा. तुम्हाला जर वाटत असेल ह्याच्यात थोडंसं अजून मीठ पाहिजे तर तुम्ही तसं करू शकता, पण 1 चमचा मीठ ह्याला पुरेसा आहे.
वेलचीचा अतिवास पण जास्त बरोबर नाही, त्याच्यामुळे आपण प्रमाणात टाकायची ते. तर हे बघा आता हे असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा हे. आता हे आपल्याला थोडं गाळून घ्यायचंय, जे जे काय लम्स राहिले असतील थोडेफार गुळाचे किंवा कैरीचे वगैरे ते आपल्याला निघून जातील. तर आपण बघा हे भांडं घेतलं असं. आता आपण ह्या गाळणीमध्ये ना थोडंसं ह्याला आपण जो पल्प आपण म्हणजे हे तयार केलंय आपण पण थोडं आपल्याला व्यवस्थित असं गाळून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या निघून जातील. तर हे बघा आपण हे गाळून घेतलेलं आहे पण, म्हणजे त्याच्यात जे काय लम्स असतील त्या निघून गेलेल्या आहेत आता. तर 2 कैरीचं आपल्याला किती पन्ह बनतं तर ते हे बघा साधारण एवढं आपल्याला पन्ह बनतं. आपण ते आता कसं वापरायचं, हे तयार केलेलं आपलं जे पन्ह आहे ते कसं आपण त्याचं सरबत बनवायचं ते आपण बघूया. तर इथे आपण 2 ग्लास घेतलेत, ह्याच्यामध्ये आपल्याला पन्ह कसं बनवायचं ते आपण बघतोय. तर आपण इथे बघा बर्फ टाकलाय, ह्याच्यामध्ये आपण हे जे आता हे जे पन्ह बनवलंय आपण हे बघा, हे असं हे 2 चमचे आपल्याला एका ग्लाससाठी टाकायचं आहे. हे बघा तुम्हाला जर असं ह्याच्यामध्ये असं करायचं नसेल, जास्त क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला हे पन्ह बनवायचं असेल तर तुम्ही काय कराल, एका भांड्यामध्ये घ्या, जितके ग्लास असतील त्या अंदाजे तेवढे चमचे, एका ग्लासाला 2 चमचे या पद्धतीने तुम्ही ते मिक्स करा. थंड पाणी घ्यायचं, सगळं मिक्स करायचं आणि असं डायरेक्ट सर्व केलं तुम्ही तरी चालेल. इकडे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे थंड पाणी टाकतोय आपण. चमचा घ्यायचा व्यवस्थित असं मिक्स करायचं. असं पूर्ण मिक्स होईपर्यंत तुम्ही हे व्यवस्थित हलवून घ्या. रंग किती सुरेख आलाय बघा. हे बघा अशा पद्धतीने आपलं हे पन्ह तयार आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल आपल्याला एका ग्लाससाठी किती चमचे हे वापरायचे पन्ह वगैरे. हा कलर पण बघा अजिबात बदललेला नाहीये, कुठेही लालसर रंग आलेला नाही त्याला.
या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.